नमस्कार मित्रांनो, मनातलं पानावर हे आपल्या चॅनलवरील नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज घेऊन येत आहे एक रोमॅन्टिक कविता, पहिल्या रात्रीबद्दलची कविता. शब्द आहेत जितू यांचे. कवितेचे शीर्षक आहे कालची रात्र. माझ्या उशीवर विखुरलेली मोगऱ्याची दोन फुलं. माझ्या उशीवर विखुरलेली मोगऱ्याची दोन फुलं कालच्या रात्रीची साक्ष देत होती. का शोधावे तू कारण तू माळलेल्या गजऱ्याची मला वाटतं बहुतेक चूक होती. विस्कटलेल्या केसांना सावरायची काय गरज होती? विस्कटलेल्या केसांना सावरायची काय गरज होती? कालच्या रात्रीची तीच तर ओळख होती. पहाटे सैल झालेल्या मिठीत पुन्हा विसावण्याची ओढ होती. किती आणि कसे लपवशील अंगभर झेललेल्या ह्या प्रेमखुणा? किती आणि कसे लपवशील अंगभर झेललेल्या ह्या प्रेमखुणा? कालच्या रात्रीची कहाणी शरीरावर लिहिलेली होती. कालच्या रात्रीची कहाणी शरीरावर लिहिलेली होती. कादंबरीच्या लिखाणाची कालची रात्र ही तर फक्त सुरुवात होती. कादंबरीच्या लिखाणाची कालची रात्र ही तर फक्त सुरुवात होती. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कविताच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.